नाद शेतीचा नाद बैलांचा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सध्या आलेलो आहे रेशीम केंद्र. हे जे दिसते हे भव्य असं रेशीम केंद्र आहे. तर ह्या रेशीम केंद्राचे मालक आहेत. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
अजिंक्य संतोष भोसले.
बरं, ह्या रेशीम केंद्राबद्दल तुम्ही काय माहिती द्या? कसं चालू केलं, कशा पद्धतीने चालू केलं, ह्याला अनुदान आहे का काय, सरकारी योजनेचा काय लाभ तुम्ही ह्यात काय घेतला का, सगळी माहिती सांगा.
ह्याच्यात सरकारी योजनेला लाभ पण आहे आपल्याला सिल्क समग्र टूच्या नावानं आणि मनरेगेच्या नावानं.
हा
तर आपण सिल्क समग्र दोनच्या नावानं फॉर्म वगैरे भरलेले आहेत सगळे चोवीस पंचवीसला.
हा हा हम्म
पंच्याहत्तर टक्के अनुदान भेटतं आपल्या शेडला.
हा
त्यामध्ये कीटक संगोपन गृह, साहित्य, कीटक संगोपन साहित्य, परत लागवडीला आणि ड्रिपला असे चार प्रस्ताव असतात त्याचे.
हम्म हा.
हां
आता ही शेड जी येते त्या शेडला पण अनुदान आहे का?
हां ह्या शेडला अनुदान, शेड सकट, शेडला, रॅकला, ह्याच्यावर पडणाऱ्या चंद्रिका, प्लस बागेत केलेलं ड्रीप, प्लस लागवडीला जो खर्च येईल त्याला सगळ्याला अनुदान आहे.
शेड सकट सगळं हा हम्म सगळं. बरं, आता ही ह्यांचंही खाद्य आहे का?
हा, हे तुतूचा पाला त्यांचं खाद्य, दुसरं काहीच खाद्य नाही.
तो तुझा पाला, बाकी दुसरं काय नाही. ही जी आळ्या आहेत ह्या आळ्या कुठून आणायला लागतात, काय कसं?
हे चॉकी सेंटर आहे आपल्या पळशीला, राजेश गमरे सरांचं.
हा हा हा
तिथून आम्ही दरवेळेस म्हणजे शंभरची बॅच घ्यायची असेल तर शंभर अंडी पुंजची मागणी करतो आम्ही त्यांना, ते आम्हाला इथं पोच करतात.
हम्म हा बरं अजून हा बरं अजून काय माहिती सांगा.
अजून काय, वीस दिवसाची बॅच असते.
हम्म
वीस दिवसामध्ये दोन मोल्ट असतात, दोन वेळा आळी झोपते.
हा
ते सा सात सात फिडिंग नंतर न झोपते ती आळी.
हम्म
नंतर न उठल्यानंतर न रोज एवढी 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 वाढत वाढत जाते आळी.
बघा, आता हे तुम्ही केलेलं आहे, त्याचं मार्केटिंग बिर्केटिंग कसं काय, काय त्याचा फायदा बिदा काय, कसं काय पद्धतीनं काय?
हम्म ह्याचा तरी आपल्याला सगळा खर्च जाऊन साठ ते सत्तर टक्के नफा आपल्याला शिल्लक राहतो.
हा साठ ते सत्तर टक्के. म्हणजे ते ह्याला एवढ्याला खर्च किती आला आहे तुमच्या ह्या फक्त ह्या तुतूसाठी आणि ह्या आळ्यांसाठी, बाकीचा खर्च वेगळा?
ह्या हा ह्या आळ्यांसाठी टोटल तेहतीसशे रुपये खर्च आला.
तेहतीसशे.
हा, प्लस ह्यांचे पावडर, चुना आणि विजेता सप्लिमेंट हे पाचशे रुपयाचे आणि पेपर रोल तीनशे रुपयाचा,
हा पाचशे. हा बाकी ह्याच्या पलीकडे काय नाही. बरं, ह्याचं मार्केटिंग कसं काय, ते विकता कुठं हे तुम्ही?
बाकी काहीच नाही. हे आम्ही विकतो तासगावला.
हा
याचं मार्केट बारामतीला आहे, बीडला आहे, रामनगरला आहे.
हा हा बरं, ह्याच्यापासून हे बनतं काय नक्की?
शेतकरी कुठं पण नेऊन घालू शकतो. कोश बनतो, कोश.
कोश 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 बीश काय दाखवाय बिकाव येत आहे काय?
हा, रेशीम धागा नाही ना, आता हे कोशावर जाणार आहेत,
हा
अजून दोन दिवस तरी नाही जायचे असं अंदाज आहे.
बर, काय इकडचं बरं, आता ह्याचं प्रशिक्षण बिशिक्षण काय तुम्ही कुठलं घेतलंय?
याचं प्रशिक्षण आपल्याला वाय रेशीम केंद्रातून भेटतं. तीन दिवसाचं प्रशिक्षण असतं.
तीन दिवसात प्रशिक्षण पूर्ण होतं.
हो, ते म्हणजे तीन दिवसात आपल्याला व्यवस्थित दिवसभर समजून सगळं सांगतात.
हम्म.
प्रॅक्टिकली जर तुम्हाला करायचं असेल तर आपले जवळचे शेतकरी कोण असते, शेतकरी बांधव, त्यांच्या तिथं जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता.
हा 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 हा
तसंच मी मा म्हणजे मला पाडवी साहेब आमचे जे आहेत त्यांनी आम्हाला पळशीचे माझे सर जिथं मी प्रशिक्षण घेतलं त्यां त्यांचं पण चांगलं आत्ता त्यांनी चौकी सेंटर केले कृषी कन्या नावाचं, तर त्यांनी मला सगळं शिकवलं.
हा हम्म. हम्म.
मी तीन महिने त्यांच्यापाशी थांबलो.
बघ, तुम्ही आता यंग दिसताय, तुम्ही शेती करता का?
हो, शेती म्हणजे फक्त मी रेशीम व्यवसायच करतो, बाकी शेतीतलं मला हा नाही, हा मुख्य धंदा, मुख्य व्यवसाय हा शेतीचा.
बरं, शेत बाकी नाही का? म्हणजे शेतीला हा जोड धंदा म्हणतात. मुख्य व्यवसाय शेती.
हा, कारण या बॅचमधनं आपल्याला शंभर डी एफ एलची बॅच आहे.
हा हा
कसं पण करून आत्ता कॅल्क्युलेशन केलं ना तर शंभर किलो माल सहज गावणार या बॅचमधनं, आणि हा पाचशे रुपये किलोनच माल जाणार, ह्याची गॅरंटीच आहे आपल्याला.
हा सहज पाचशे रुपये तुम्हाला
मग सर्व हा पन्नास हजाराचा माल आहे हा.
महिन्याला महिन्याला पन्नास हजार रुपये तुम्हाला ह्यातून इन्कम मिळतो.
हा, महिन्याला पन्नास हजार आहे. हा,
सगळं सर्व मिळून आता जो हा सर्व जे आहे ना शेड सगळं जे सर्व मिळून हा खर्च आता सध्या स्टार्टिंगला किती येतो?
अक्का स्टार्टिंगचा माझा खर्च आत्ताचा ह्या शेडसाठी साडेनऊ लाख रुपये मी गुंतवले.
साडेनऊ लाख रुपये.
हा, त्यासाठी मी बंदिस्त शीट लावली, शीट आपली कडाला.
हम्म. हा
तिथं मी उन्हाळ्यात आता फॉगर करणार आहे सगळे.
हा फॉगर म्हणजे काय सांग?
फॉगर केल्यानंतर ना फॉगर स्प्रे सोडतं, स्प्रे सोडतं, ते शीटला जाऊन पाणी चिकटणार, त्यामुळे गारट्याचा आपल्या उन्हाळ्याचा काय प्रादुर्भाव जाणवणार नाही त्यांना.
हा हा
असं आहे.
बरं, आता ही जी तुम्ही केलेलं आहे त्याला क्षेत्र किती लागले तुम्हाला ह्या शेड सकट? आणि तिकडं इथं तुमचं हे दिसतंय, काय नाव आहे तू म्हणजे ह्याला जमीन किती लागते जमीन?
हे हा शे हे हे माझं शेड आहे ना, पंचवीस बाय साठचं शेड आहे,
हा हा
आणि रॅकची संख्या म्हणजे तीन हजार स्क्वेअर फूटचे रॅक, तीन हजार स्क्वेअर फूटचे रॅक म्हटल्यानंतर ना याला जवळपास अडीच एकर क्षेत्र पाहिजे तुतू.
हा अडीच एकर.
हा, अडीच एकर तुतूचं क्षेत्र पाहिजे.
बरं, याच्यापेक्षा जर लहान जर करायचं म्हणते एखाद्या शेतकऱ्याला तर मग तुम्ही काय सांगा?
हा, तर तुम्हाला जर सरकारी योजनेचा लाभ घ्यायचा असेल प्लस छोटं पण करायचं असेल तर तुम्ही बावीस बाय पन्नासचं शेड बांधू शकता.
हा हा बावीस बाय पन्नास.
हा, त्यासाठी तीन फुटाची भिंत पाहिजे कडेला, तीन फूट उंचीची, आणि शेड हा एक स्ट्रक्चर फक्त कडेनं नेट वगैरे तुम्ही बांधू शकता,
हा हम्म. बरं, ही हा
कमी खर्चातलं असं.
बरं, तुम्ही माहिती दिल्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि आभार.
तर तुम्ही बघू शकता, या अशा पद्धतीच्या आळ्या असतात. या आळ्यामध्ये अशा पद्धती तुतूची पानं म्हणा, तुतूच्या ह्या फांद्या ह्या टाकल्या जातात आणि यापासून ह्या ज्या आळ्या आहेत तुतूची पानं फांद्या खाण्याचं काम करतात, त्यातून कोश निर्माण होतो. तर शेतकरी वर्ग हा मुख्य व्यवसाय म्हणून याच्याकडे शेतकरी वर्ग बघू शकतो. तर अशाच पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.